नमस्कार. इयत्ता दुसरीच्या अ, गणित विषयातील आपण लांबी मोजूया हा घटक विद्यार्थ्यांना शिकवलेला आहे आणि आता विद्यार्थी मोजपट्टीच्या साहाय्याने अ, निपुण भारत अ, अभियानांतर्गत जे पूरक शैक्षणिक साहित्य अ, पेटी मिळालेली आहे त्या पेटीतील मीटरपट्टीच्या साहाय्याने हां मीटरपट्टीच्या साहाय्याने हे विद्यार्थी आता आपल्या वर्गातील वेगवेगळ्या वस्तूंची लांबी मोजणार आहेत. आता तुमच्यासमोर आहे दुसरीचा वर्ग आणि त्या दुसरीच्या वर्गातील मुलं. अ, मोज रे, किती सेंटीमीटर अ, ते अम, येतो तो इंटरॅक्टिव्ह बोर्ड. अ, कुठल्या बाजूने सुरुवात करशील मोजायला?
पहिल्या.
हा, एक. हां, किती सेंटीमीटर आला?
एकोणनव्वद.
एकोणनव्वद सेंटीमीटर. Very good. हाच विद्यार्थी आता खिडकीच्या एका बाजूची उंची मोजतोय. किती आले?
एकशे चौदा.
एकशे चौदा. Very good. एकशे चौदा काय बरं?
सेंटीमीटर.
एकशे चौदा सेंटीमीटर. छान. हीच मुलं आता दरवाजाची रुंदी मोजता आहेत.
सत्याहत्तर.
किती आला? सत्याहत्तर. काय बरं? आता ह्या फळ्याची ती काय लांबी मोजते. ओके, अंदाज घ्यायचा आहे, तिथून पुढे मोज पुन्हा.
काय एकशे चोवीस. शंभर शंभर एकशे चोवीस.
एकशे चोवीस. ओके, या बॉक्सची उंची मोजूया. हा, ज्यांनी मोजलेली नाही त्यांनी मोजा. चला. नाही नाही नाही, तशीच वाकलेलीच राहू दे. किती आली बरं? पंच्याहत्तर. पंच्याहत्तर काय आहे? सेंटीमीटर. ओके, एका फरशीची लांबी मोज रे. खाली बसा तुम्ही सगळ्यांनी. किती किती सेंटीमीटर आलं?
एकोणपन्नास.
हं, अशा पद्धतीने तुम्हाला आता काय बरं कुठल्याही वस्तूची लांबी मोजता येईल. मोजता येईल की नाही तुम्हाला? ओके, छान.